जळगावच्या नशिराबाद नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना कामगार आयुक्ताच्या निर्णयानुसार किमान वेतन मिळत नसल्याने गेल्या दोन दिवसांपासून कर्मचारी बेमुदत संप पुकारला आहे कामगार आयुक्त दर सहा महिन्यांना किमान वेतन दर जाहीर करतात परिमंडळ एकमध्ये नशिराबादची ही नगरपरिषद आहे यात प्रत्येक कर्मचाऱ्यांना एकवीस हजार सातशे रुपये वेतन मिळायला पाहिजे मात्र तसं न होता तुटपुंजी पगार मिळत आहे तसेच कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्टी जाहीर करावी किमान कर्मचाऱ्यांच्या परिवाराला पुरेल इतके वेतन दिले पाहिजे अशा विविध मागण्यांसाठी नशिराबाद नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन बेमुदत संपाचा पावित्र्य उगारला आहे यापुढेही आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही मतदान करणार नसल्याची भूमिकाही कर्मचाऱ्यांनी घेतली आहे पाहिजे फक्त आमची एवढीच मागणी आहे सात हजार रुपये पेमेंट आम्हाला ना पुरत नाही आमचे लहान लाहान लेकरे हां कोणाला सात भेटतं कोणाला पाच भेटतं असं त्याच्यामुळे आम्हाला संप करावा आहे बस काय पगार पगार पाहिजे जे नगरपालिकेचं नऊ हजार पाचशे किमान वेतन पगार पाहिजे पाहिजे साहेब आम्हाला तीन दिवस झाले काय किती तरी भारत राखी बोल

आमची सफाई कर्मचारीची मागणी आहे की त्यांची पगार वाढीव होण्यासाठी कारण की किमान वेतनाप्रमाणे क का, कम का, कामगार आयुक्ताच्या पत्रानुसार दर सहा महिन्याला कामगार आयुक्त आपणा किमान वेतन दर दर जाहीर करतो महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या का, का कामगार आयुक्ताने यांना परिमंडळ एकमध्ये नगरपरिषद अठ्ठावीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली नगरपरिषद आहे त्या ठिकाणी परिमंडळ एकमध्ये आल्यानंतर त्याला यांना किमान वेतनाप्रमाणे एकवीस हजार सातशे रुपये पगार मिनिमम मिळणं हा अत्यावश्यक आहे हा शासनाचा परि शासनाचा राजपत्रानुसार आहे आमची एवढीच एक मागणी आहे की यांची पगारवाढ व्हा पगारवाढ व्हावी यांना शासकीय सुट्ट्या व शासकीय लाभ मिळावा समावेशन झालेले सगळे कर्मचाऱ्यांचं जा समावेशन झालं परंतु ज्याच्या आधारावर नगरपालिका नगर परिषद नगरपंचायत नगर व साधारणतः शहर शहरची स्वच्छता होते त्या सफाई कर्मचाऱ्यांना समावेशांमध्ये दौळण्यात आलेले परंतु चला ठीक आहे की समावेशन प्रक्रिया ही उशिरा होते तरी यांचा निर्वाह होण्यासाठी यांचा तेवढा पगार तरी द्यावा पाहिजेल एवढी शासनाला व नगरपरिषद अधिकारी राजेंद्र सोनवणे साहेबांना आम्ही माननीय मुख्याधिकारी राजेंद्र सोनिया साहेबांना आम्ही मागणी करतो की आमची मागणीकडे त्यांनी लक्ष द्यावे व माननीय पालकमंत्री साहेब व आमच्या मा जगाव जिल्ह्यातले जे बी वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडेही मागणी करतो की यांची पगाराकडे लक्ष देऊन यांचा निर्वाह करण्यात यावा काय आमची पुढची भूमिका अशी राहणार की आज तीन वाजल्यानंतर निवडणूक आयोग जर आचारसहता लागू करतील तर आम्हाला संपाचा संविधानाच्या आधारानुसार आम्हाला संपाचा अधिकार राहणार नाही आहे परंतु आम्ही परत हा संप तात्पुरता स्थगिती करून पुढं याच्यापेक्षा मोठी भूमिकेत जाऊ आणि आमच्या जेवढे कर्मचारी आहे तेवढे सर्व कर्मचारी आमच्याकडे येणारा जो बी प्रतिनिधित्व असेल त्याला ते आम्ही एकच मागणी करू की पहिले आमची पगार वाळका त्यानंतर आम्हाला वोटिंग बुथवर घेऊन जा तुम्ही वोटिंग करण्यासाठी जय भीम जय वाल्मी मी अखिल भारतीय सफाई कामगार संघटना महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संतोष बाबू थामेट. कर्मचारी म्हणून नगर परिषदेच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसले बेमुद्द संप या ठिकाणी सुरू आहे काय मागणी काय तुमची? साब नसिराबाद के कर्मचारियों का पगार किमान वेतननुसार जो नियम है उससे उनका पगार होना चाहिए और जो उनकी मांगे है वो उतनी पूरी होनी चाहिए बस इतनी हात जोड़ के आप लोगों से विनंती. क्या नाम आपका? नितीन चरण बेंडवाल शहर अध्यक्ष